हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Shital Marathi vlogमध्ये. तर आजचा ब्लॉग विशेष असा आहे, भोगी विशेष, भोगीची भाजी. चला तर पाहू. तर कढईमध्ये मी दोन दोन पळी तेल घेतलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली तर त्यामध्ये एक चमचा जिरं, त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून तर तोही छान लाल होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर चा सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं तर ते ठेचून घेतलं खलबत्त्यामध्ये, ते घातलं. त्यानंतर त्यालाही परतून घेतलं लालसर होईपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा टमाटर. तर आता इकडं मसाले भाग घेत आहे मी. तर आपलं घरचं लाल तिखट दोन चम्मच, एक चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग. तर तो माझ्याकडून स्किप झाला. त्यानंतर भाज्या, तर भोगीसाठी ज्या भाज्या लागतात तर आमच्या इकडं वांगं बटाटा करतात. तर मी त्याच्यामध्ये पावटा, वाटाणा, हरभरा, वांगं, बटाटा तर हे घेतले सगळं धुवून स्वच्छ चिरून, वांगं, बटाटा आणि गाजर, तर या भाज्या घेतल्यात. तर टमाटरही झालं आहे. त्यानंतर मसाले घेतलेले ते घातले त्याच्यामध्ये, छान मिक्स होईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर भाज्या, तर भोगीसाठी भरपूर भाज्या वापरतात, पण आमच्या इकडे फक्त वांगं बटाटा त्याचीच भाजी करतात आणि तांदळाची भाकरी तीळ लावून. त्यानंतर ते परतून घेतल्या भाज्या, त्यामध्ये चवीनुसार मीठ. तर आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे एक दहा मिनटं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे एक मूठ, अर्धी वाटी असतील, आणि भाजलेले तीळ. तर भाजीवरती ताट ठेवलं आणि त्याच्यामध्ये पाणी, तर वाफेवरती भाजी शिजवून घेते मी. तर एक मूठ शेंगदाणे आणि एक मूठ भाजलेले तीळ आहेत, तर ह्याची भरड करून घेतली आहे मिक्सरला. तर हे आपल्याला शेवटी वापरायचं आहे भाजीमध्ये. त्याच्यामध्ये मसाले, जास्त मसाल्यांचा वापर नसतो भोगीच्या भाजीत. तर पाहू शकता छान तेलही सुटलंय. आणि जे आता पाणी गरम केलं होतं ताटावरती तर तेच भाजीमध्ये घालायचं.
गार्निशिंगसाठी कोथिंबीर, तर कोथिंबीर चिरून घेते मी. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता त्याच्यामध्ये. तर आमच्याकडं वांगं बटाटाच वापरतात. तर पाहू शकता भाजी आता शिजत आलेली आहे. त्यानंतर शेंगदाणा आणि तिळाचं कूट ते घातलं आणि एक पाच मिनटं झाकून ठेवून वाफ द्यायची. वरून कोथिंबीर. तर पाहू शकता तयार आहे आपली भोगीची भाजी. तर भोगीच्या भाजीसोबत तांदळाची तीळ लावून केलेली भाकरी. तर तयार आहे आपली थाळी. तर थाळीमध्ये भोगीची भाजी, इंद्रायणी भात, पिठलं, दही, शेवयाची खीर, त्यानंतर सॅलड, कांदा, मुळा, टमाटर, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर तांदळाची तीळ लावून केलेली भाकरी. तर या जेवायला सगळेजण. तयार आहे आपली भोगीची थाळी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.